लावलंय आता. हे पूर्ण मी बांधलंय पहिल्यांदा आणि हे पण बांधलं. हे थोडंसं हलतंय पण हे एकदम फिक्स झालंय. आता बघू की जर काय आवाज वगैरे आला तर थांबेल आणि परत बांधेल. ते सगळ्या गाड्यांमध्ये शान से अपना गाडी खडा है भाई. हमारी चोरी किसी चोरों से कम है क्या?
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मागचा ब्लॉग तुम्ही बघितला, आपण शूटला गेलो होतो आणि शूटमध्ये बरीच धमाल केली. तर त्याचा हा दुसरा दिवस आहे. ॲक्च्युली मला घरी पोचायला 1:30 वाजले होते आणि मग म्हणजे 1 वाजला होता, झोपता झोपता 1:30 वाजले. आता वाजलेत 4:30, <clears throat> 4:30ला 5 कमी आहेत. तर आत्ता आपण चाललो आहे पुण्याला. आपली पुण्याची ट्रिप आहे, पिकअपची ट्रिप आहे. तर माझी 2-3 तासच झोप झाली आहे. उशी मी घेणार आहे सोबत गाडीमध्ये, कारण की आपली झोप व्यवस्थित झाली नसेल, झोप आली तर रस्त्यात 1-1.5 तास झोपेल. तर आपल्याला घर सामान घेऊन जायचं आहे. ट्रिप अशी आहे मित्रांनो की आपल्याला आसनगाववरून शहापूरला एक सामान, घर सामान भरायचं आहे. अर्धं सामान इथे आहे आणि अर्धं सामान गोरेगावला आहे. गोरेगाव, मुंबई गोरेगाव वेस्टर्न साईड. तर आपल्याला इथून ते सामान भरून गोरेगावला जायचं आहे. गोरेगावला ते सामान भरायचं. तिथे आहे Scooty, एक फ्रीज आणि प्युरिफायर असं काहीतरी आहे. तर मला Scooty बांधायचा अजिबात एक्सपिरियन्स नाही आहे. आपण फक्त भोपाळवरून इंदोरला जे घर सामान सोडलं होतं, तुम्ही 2 ब्लॉग आधी बघितलं, तर ते पण त्या पॅकर्सवाले दादा होते, त्यांनी ते भरलं होतं आणि त्यांनी ते बांधलं होतं. तर बांधायचं थोडंसं मला इश्यू आहे. तर आज थोडंसं चॅलेंज आहे माझ्यासाठी ते. तर आपण प्रयत्न करूयात आणि त्यातून बाहेर पडायचा, म्हणजे बाहेर पडायचा पूर्णपणे प्रयत्न करू. नाही जमलं तर कोणाची तरी हेल्प घेता येईल, पण असं होणार नाही. इकडून तिकडून व्यवस्थित बांधूयात आपण, म्हणजे ॲटलिस्ट ती पडणार नाही असं. तर आता आपण इथून निघूयात. मी चहा घेतो, चहा घेऊन लगेचच निघतो, कारण की वाट बघतो त्या माणसाचा, म्हणजे मित्रच आहे माझा, चांगला जवळचा मित्र आहे. त्याचा फोन मेसेज आला होता की निघालास का वगैरे, कारण की सकाळचे एवढे लवकर फोन नाही केला त्यांनी. तर मग आता निघतो, गाडी चालू करतो आणि त्याच्या इथे पोचून त्याचं सामान आधी लोड करतो आणि मग गोरेगाववरून पुण्याला. तर आजची ट्रिप तुम्ही बघायला विसरू नका, स्किप करू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून टाका आधी लगेच, कारण की जेवढे व्ह्यूज येत आहेत तेवढे आपले सबस्क्रायबर नाही आहेत. तर आपल्याला सबस्क्रायबर पण वाढवायचे आहेत आणि व्ह्यूज पण वाढवायचे आहेत. तर त्या पद्धतीने आपण सगळे काम करूयात. तर आता मी निघतो. रस्त्यात आपण एक्सप्रेसने जाणार की ओल्ड पुणे हायवेने हे मला आत्ता नाही माहिती, मी त्यावेळेस निर्णय घेईन. ट्रॅफिक ॲक्च्युली जास्त होतं मुंबईमध्ये, त्यामुळे मग आत्ता निघणंच मी प्रेफर करतो आहे.
की इथून मग विदाऊट ट्रॅफिक मी पटापट पटापट जाऊ शकेल. तर चला होतं मग रस्त्यावर भेटू.
निघालो आता घरातून. आपल्या गाडीचं डिझेल कमी आहे, रिझर्वला आहे गाडी. तर आता निघण्याच्या आधी व्यवस्थित टाकी वगैरे फुल करू, म्हणजे आपल्याला येत्यापर्यंत तरी काही टेन्शन राहणार नाही. हायवेला लागतोय आता. इथून 10 मिनिटावरती आहे जिथे मला पोहोचायचं आहे आणि मग तिथून डायरेक्ट गोरेगावसाठी निघेल. <clears throat> डिशू डिशू
झाले लोड सामान एवढंच आहे. त्यानंतर इथे Scooty येणार आहे आणि नंतर गोरेगावला इथे Scooty आणि फ्रीज येणार आहे आणि प्युरिफायर असेल. बाकी गाडी बघू शकता तुम्ही, एवढं सामान होतं. मी काही नीट लावलं नाही, कारण की जेव्हा Scooty आणि हे बसेल तेव्हा आपण लावू शकतो.
खारेगाव ब्रिजच्या अलीकडे मी उभा आहे थोडा, एक 5 मिनटं झाले, 5 नाही 1-2 मिनटं झाली इथे उभा आहे, कारण की इथे ट्रॅफिक होतंच. तीन लेन आहेत, ते पुढे जाऊन ती 2 होतात, तर त्यामुळे ती ट्रॅफिक होते. आणि इथली ट्रॅफिक म्हणजे जर नाही झाली तर चुकल्या चुकल्यासारखं वाटेल, या रस्त्याला आलो आहे की नाही. तर आता इथून गोरेगावला जाणार आणि गोरेगाववरून मग पुण्यासाठी निघणार. तर बघूयात आता किती वाजतात. मला लवकर पोचलो, लवकर त्यासाठीच निघालो आहे, कारण की लवकर पोचलो पाहिजे. तर पटापट ट्रॅफिक नको लागू दे आणि पटापट पोचू दे. ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे, हे बघा पूर्ण पुढपर्यंत ट्रॅफिक आहे. तर जेवेलारला आहे, इथली ट्रॅफिक एकदम पीकवर असते. तर ही ट्रॅफिक क्रॉस करून इथून मी चेंबूरला जाईल. चेंबूरवरून <clears throat> तो जो ब्रिज आहे तिकडून वाशी आणि वाशीवरून असं सरळ. आज मी विचार करतो एक्सप्रेसवेने जायचा, कारण की कंटाळा आला आहे आता ते ओल्ड गोवा ओल्ड पुणा हायवेने जायचा. तर तरी मूड झाला तर बघू. अहो खूप पैसे वाचतात ॲक्च्युली. जाताना 500 रुपये टोल लागतो, फक्त 500. कुठून पनवेलपासून ते आपल्या तळेगावपर्यंत 500 रुपयाचा टोल. आणि मध्ये इथे एक वाशीच्या इथे लागेल तो, त्यानंतर वाशीनंतर पुढे एक लागेल म्हणजे खारघरच्या इथे तो एक, असं करत करत 700-800पर्यंत विषय जातो. तर बघू जाताना हवं तर आपण एक्सप्रेसने जाऊ आणि येताना आपण ओल्ड पुणा आहे जिथे 90 रुपये टोल लागेल फक्त आपल्याला. बघू कसं काय होतं. आता कंटाळा पण आलाय, कारण की सकाळी लवकर उठलेलो. तर आता ट्रॅफिक पुढे काढतो आणि मग चेंबूरला भेटूयात.
जस्ट आता आलोय गोरेगावला. Pickup उभी आहे, या बिल्डिंगमध्ये आलोय. इथून सामान घेऊन जायचं आहे आणि ही Scooty वाटतं घेऊन जायची या गाडीत. तर आता भरतो, बघूया कसं काय होतं. लावलंय आता ते पूर्ण मी बांधलंय पहिल्यांदा आणि हे पण बांधलंय. हे थोडंसं हलतंय पण हे एकदम फिक्स झालंय. आता बघू किती काय आवाज वगैरे आला तर थांबेल आणि परत बांधेल. बेकार थकलो भाई, बेकार थकलो. झालं आता 5 मिनटं फक्त. हे पूर्ण व्यवस्थित बांधलंय. हे तर एकदम पॅक झालंय भाई, व्यवस्थित झालंय. तिथे ह्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पण बघतो कसं काय होतं ते. चला मग निघूयात आणि रस्त्यावर भेटून बोलू. इथे नाश्ता करायला आलोय. नाश्ता करून तिथे Pickup लावली आहे, ती दिसते असेल तुम्हाला. ती Pickup लावली आणि आता इथे नाश्ता करतो. चेंबूरला आहे आता. इथून पुणे, पनवेल आणि नवी मुंबईसाठी लेफ्ट मारायचं आहे. तर ट्रॅफिक आहे बऱ्यापैकी, एवढं नव्हतं. जास्त ट्रॅफिक ॲक्च्युली मला जेव्हीएलआरला मिळाली. त्यानंतर रस्ता बऱ्यापैकी मोकळा आहे. पण आता 11 वाजले, मी 9 वाजता इथे पाहिजे होतो, म्हणजे मी वेळेत पुढे पोचलो असतो, पण 2 तास मी उशिरा पोचणार आहे. तर आता इथून मी Express Highway घेणार आहे, हे मी ऑलमोस्ट डन केलं आहे. तर आता इथून तो क्रीकचा जो म्हणजे ब्रिज आहे जो आपल्या खाडीवरून जातो, तो पकडून सरळ वाशी, वाशीवरून सरळ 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 Express हायवेने पुढे. तर आता सिग्नल सुटला आहे. Express हायवेला आता जस्ट लागलो आहे आणि तिथे मागे एक टोल होता. तर त्या टोलमध्ये मला असं वाटलं की ते टोल फाडतील, पण मी गेलो कारच्या लाईनमधून बाहेर निघालो. तर माहीत नाही ॲक्च्युली होता की नव्हता आमच्यासाठी टोल, म्हणजे पिकअपसाठी टोल, ट्रान्सपोर्ट गाडीसाठी. आता Express हायवेला लागलो आहे आणि मला आठवतं आहे की फर्स्ट लेनला ही Pickup किंवा टेम्पो जी असते फर्स्ट लेनला ठेवायची नाही, नाहीतर पुढे जाऊन फाईन हा बसतोच. त्यामुळे आता सेकंड किंवा थर्ड लेनला थांबेल आणि आरामात आरामात एकदम जाईल, कारण की आता सरळ सरळ रस्ता आहे आणि घाटात ट्रॅफिक आहे की नाही हे फक्त आपल्याला बघायचं आहे. तर मग चला निघूयात आणि घाटात काय आहे का बघू.
ते सगळ्या गाड्यांमध्ये शान से अपना गाड़ी खड़ा है भाई. हमारी छोरी किसी छोरों से कम है क्या? फुल मजा आहे. Express हायवेला 60-70च्या स्पीडला मस्त चाललो आहे आणि आता मला वॉशरूमला जायचं आहे. तर त्याला माझ्यासोबत माझा मित्र आहे ॲक्च्युली, तुम्हाला दाखवला नाही, त्याला दाखवतो थोड्या वेळाने. मस्त हाफ पॅन्टवर वगैरे बसलाय भाई. मग मी पण बोललो त्याला कम्फर्ट नको खराब करायला. तर तिथे म्हणजे तो पण, त्याला पण कॉफी घ्यायची होती, तर तो कॉफी घेतोय, मी वॉशरूमला जातो आणि मग निघूयात. फूड कोर्टला आलं, त्या गाडी आपली एकटीच गाडी उभी आहे. बाकी हा बघा, हा येतो हा. चक्का घाट रिकामा मिळालाय मित्रांनो. अजूनपर्यंत तरी घाटात ट्रॅफिक नाहीये. पुढे जाऊन बघूयात काय विषय आहे तो. सुंदर वातावरण. मी काचा पण उघडल्यात, मस्त एसीची हवा खूप खाल्ली. पूर्ण मुंबईत एसी चालू होता, आता मी एसी बंद केलाय आणि मस्तपैकी खिडकीतून गार थंड वातावरणाचा आनंद घेत.
एक्सप्रेसवे समाप्त. इथून आता एक्सप्रेसवे संपणार आहे आणि आपण परत नॉर्मल रस्त्याला लागतोय. एकदम धमाल आली, मजा आली. कॉन्स्टंट स्पीडला चाललो. आणि इथे आता सगळ्यांना माहितीच आहे, इथे आपला एक्सप्रेस हायवे बंद होतो. हे बघा, इथे लिहिलेलं पण आहे, thank you so much. पुण्याने पावसाने आमचं स्वागत केलंय. जस्ट पावसाची जी सुरुवात झाली खतरनाक होता, आता तर ओसरला बऱ्यापैकी, कारण मी पुढे आलो, ढग मागे राहिले, मी पुढे आलो आणि पाऊस चालू झालाच आहे. तर आता पोचू, एक अर्धा तास दाखवतोय मला. इथून सरळ सरळ जायचं आणि मग एक राईट घ्यायचं आहे. राईट घेतल्यानंतर लगेचच आहे, म्हणजे हायवेपासून एक 200 मीटर असेल. तर पटकन डिलिव्हरी करू आणि मग पटकन रिटर्न जर्नीला निघायचं आपल्याला. जसं सामान बांधलं होतं, ही फर्स्ट टाइम बांधलेली मी, पण बाबा लागली व्यवस्थित आणि हे पण व्यवस्थितच आहे, काही प्रॉब्लेम नाही. जसं ॲज it is जसं ठेवलं होतं तसंच्या तसं आहे. तर उतरवून घेतो पटापट. ही बिल्डिंग आहे, इथे उतरवून घेतो, गाडी लावली आहे आणि लगेचच निघतो. आणि ट्रॅफिक व्हायच्या आधी निघायला पाहिजे. आधी जे सामान उतरवलं, आता निघतोय. हा आपला मित्र आहे, तो आवडतोय बिचारा, एकटाच आहे, त्यामुळे त्याला मदत केली पूर्ण त्याच्या घरापर्यंत सामान न्यायला मदत केली. झालं, आता निघतोय. निघून आता पुढे जाऊन काहीतरी खातो. खाल्लं नाही तर खूप आग्रह केला मला, पण मला ना जायची घाई झाली आहे, कारण की पुण्याची ट्रॅफिक मला लागेल. तर पुण्याची ट्रॅफिक मला अवॉइड करण्यासाठी पटकन निघालेलं बरं. अर्धा तासात, म्हणजे अर्धा ते पाऊण तासात मी पुन्हा सोडलं पाहिजे आणि मग नंतर तसा पुढे मग थोडा मोकळा रस्ता मिळेल, मग तसं काहीतरी खायला घेईल. तर आपला भाऊ बाय कर बाई.
तर ऑल the best तुला आणि मस्त राहा. परत यायचं असेल तर आम्हालाच सांग, आम्ही परत घ्यायला पण येतो.
100%.
आणि चला मग निघूयात आणि रस्त्याला लागू, काय असेल तर सांगतो तुम्हाला. ओल्ड पुणा हायवेला आता मी जॉईन केलं आहे आणि आता समोर टोल नाका येतोय. तर टोल नाका बघू शकता, टोल नाका आहे, कारण की इथला टोल खूप कमी आहे भाई. म्हणजे आम्ही जाताना खूप माच करत गेलो, म्हणून आता थोडंसं बोललो पैसे वाचवूयात. इथला काहीतरी 48 रुपये आणि पुढचं 48, असं काहीतरी 100च्या आत काम होतं. आणि जाताना काहीतरी मी काय जवळपास 500 रुपये खर्च केला आहे मी जाताना. आता घरी परत परत असताना, म्हणजे येताना एका शब्दात मी आता कमी खर्चात जाणार आहे. बघू आता. फक्त एकटा आहे, उशी ठेवली आहे. उशी मला असं वाटलेलं सकाळी 4ला निघालोय ना, तर मला असं वाटलं की मला झोप वगैरे येईल म्हणून मी उशी सोबत ठेवलेली. ठीक आहे, मी काय असं अजून काय थकलो नाही आहे. खाल्लं काय नाही, सकाळी जो नाश्ता केलेला मेदूवडा आणि इडली खाल्लेली, त्यानंतर काय खाल्लं नाही आहे. तर आता थोडा प्लॅन वेगळा आहे माझा. इथे खाल्लं तर ढोस होईल, झोप येईल खूप, त्यामुळे मग विचार करतोय की थोडंसं पुढे जाईल. पुढे जाऊन कर्जतचा ठाकरे वडापाव आहे, तिथे मला भजी खायची इच्छा झाली, भजी, तर तेच करेल. पुढे जाईल म्हणजे कव्हरअप पण होईल लगेच, पटापट पटापट, आणि मग निघेल. आणि हा लोणावळ्याला मला A1 चिक्कीच्या इथे मँगो फज घ्यायचं आहे, बघू असेल तर घेतो मँगो फज. मला त्या दिवशी मला भावाने आणलं होतं, जबरदस्त आवडलेलं मला, जबरदस्त. मला आता आठवण आहे त्याची, तर बघू असेल तर मग घेऊन टाकतो. पुढे आता रस्ताच आहे. ॲक्च्युली काय होतं, मी ओस्मोमध्ये शूट करतोय, तो ओस्मो काढून तो शूटला लावा, त्याला काय खूप हे होतं, म्हणून जास्त शॉर्ट्स घेत नाही मी, तरी प्रयत्न करतोय, बघूयात. बाय. मगनलाल मधून घेतलं फज, A1 मध्ये आहे ना, ते सर्कलला आहे लोणावळ्याच्या, तर तिथे खूपच ट्रॅफिक होती त्यामुळे थांबता नाही आलं. आणि लेजचं पाकिट घेतलंय, खूप भूक लागली, एक्स्ट्रीम भूक लागली आता.
तर आता जातो, ह्याच्यात पोटाला आधार होईल. अर्धा तासात पोचेल मी, अर्धा ते पाऊण तासात पोचेल कर्जतला. आणि मग कर्जतला खाऊ थोडंसं आणि निघू, कारण की आता जेवणाची वेळ गेली. ॲक्च्युली विषय काय आहे, जेवण वगैरे आपापल्या साईडला, मला एकटा खायला खूप कंटाळा येतो. म्हणजे लिटरली मला असं होतं ना की भाई मेरा जान ले लो पर मेरे को अकेला मत खाने को बोलो. तर ते एकटं खाणं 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 आहे ना, मला नकोच होतं, म्हणून मी अवॉइड करतो आणि त्यात ते राहून जातं. तर आता वडापाव किंवा काहीतरी भजीपाव वगैरे खाऊ आणि मग तसं निघू. आता इथे पोहोचलोय या ब्रिजच्या खाली, इथून फटाफट गाडी काढू आणि निघूयात. पूर्ण फॉगडअप. एक्सप्रेसला लागलो मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, जर आपण ओल्ड पुणा हायवेने येतो तर आपल्याला मध्ये एक पॅच मिळतो जिथे आपल्याला एक्सप्रेस वेला जावं लागतं. आणि आता मी खोपोलीवरून एक्झिट घेईल. पुढच्या 5 मिनिटांनी एक बोगदा क्रॉस झाला की खोपोलीची एक्झिट येईल राईट हँड साईडला. तर खोपोलीला एक्झिट घेईल आणि मग खोपोलीवरून मी पुढे कर्जत आणि मग मुरबाड, मुरबाडवरून घरी असा प्रवास करणार आहे. तर इथे गाडी खूप सावकाश चालवत जा, खालच्या गिअरमध्ये गाडी घेऊन आरामात आरामात चालवू दे. आता माझी गाडी रिकामी आहे, पण गाडी जेव्हा भरलेली असते तेव्हा आउट ऑफ कंट्रोल जायची जास्त शक्यता असते. त्यामुळे जरा आरामातच गाडी खाली उतरवताना लक्ष असू द्या. खतरनाक पाऊस आणि धुकं एकदम डेंजर. समोरचं खूप कमी दिसतंय. आपण लाईट लावली आहे पुढची येल्लो कलरची, ज्याच्याने आपल्याला आपली गाडी जे पुढे आहे त्यांना आरशातून दिसेल. आणि हे जे हॅझर्ड लाईट लावली ही खूप चुकीची आहे. हॅझर्ड लाईट या वेळेला नाही लावायची. हॅझर्ड लाईटचा अर्थ वेगळा असतो, ती तुमची काही इमर्जन्सी असेल तर ती लावली जाते. ह्याच्यात तुम्हाला विजिबिलिटी जर दाखवायची तर तुम्ही हेडलाईट चालू करा हवं तर, पण हॅझर्ड लाईट लावणं हे खूप चुकीचं आहे. हे आता पुढच्या गाड्या हॅझर्ड लाईट वगैरे लावून चालल्यात. आता या बोगद्यात आपल्याला किती लिटअप आहे बघा, भन्नाट वाटतं एकदम मस्त. आपलं आरामात आरामात कमी गिअरमध्ये गाडी चालवायची. भन्नाट पाऊस चालू आहे, भन्नाट.
आता मला एक्झिट येईल 1 किलोमीटरवरती खोपोलीची, ती मी घेतो. राईट साईडला ठेवायची मला गाडी. आता आपल्याला बघा खोपोली एक्झिट आहे इथून, तर राईट साईडला गाडी ठेवायची आहे. सिग्नल देतो. सगळ्यांनी हॅझर्ड लाईट लावलं तर सिग्नल काय आहे ना घंटा करणार आहे. हे बघा, खोपोलीसाठी राईट घ्यायचं आहे आणि सरळ गेलात तर मुंबई आणि इकडून खोपोलीला इकडे जायचं आहे. थोडंसं कन्फ्युजन आहे, पण तुम्ही एकदा आलात आणि जर ते जे बोर्ड आहेत ते फॉलो केले तर तुम्हाला लगेच कळेल. आता या सगळ्या गाड्या खोपोलीसाठी खाली उतरत आहेत. भन्नाट पाऊस आहे. कर्जतला पोहोचलो आता. एक किस्सा झाला मस्त. खूप पाऊस पडतोय, म्हणजे बाहेर निघालो तर एका क्षणात मी आज एकदम ओला होईल असा पाऊस पडतोय. तर मी काय आयडिया केली, ठाकरे वडापाव आहे ना त्याच्याच बाहेर उभा राहिलो. तिथे एक फोन नंबर होता, त्या फोनला फोन केला तर नशिबाने काउंटरवर जे बसले होते त्यांनीच फोन उचलला. मी म्हणलं, इथं पिकअपमध्ये पिकअप दिसते का तुम्हाला, त्याच्यात 2 भजीपाव पाठवा ना मला, मी पैसे पाठवतो तुम्हाला लगेच. <laughs> त्यांनी मला खरंच भजीपाव पाठवला. मी त्यांना पैसे ऑनलाईन पाठवले. किती, 60 रुपये, 60 रुपये ऑनलाईन केले. भजी थांबा मी दाखवतो तुम्हाला भजी. मस्त भजी आलेली आहे इथे. आता पुढे जातो, पुढे जाऊन भजी खाऊयात आपण. भूक जाम लागलेली, काय करणार यार, पाऊसच थांबत नाही आणि मला अजिबात इच्छा नव्हती भिजायची. म्हणजे होतं काय, भिजायला काही प्रॉब्लेम नाही, सँडल ओली झाली ना का ती क्लच आणि ब्रेकवरून आहे ना सटकते सँडल, त्यामुळे मग मला ते पाय ओले करायला नको वाटतं. आणि भूक तर लागली होती, मी स्किप करणार होतो कारण की मगाशी ते मँगो फज घ्यायला थांबलो तर तिथे सेम किस्सा झाला. आणि मँगो फज घेता घेता मी एक लेजचं पण पाकिट घेतलं, तुम्हाला मी दाखवलंच. तर ते लेजचं पाकिट खाल्ल्यावर थोडासा आधार आलेला पोटाला, तर मी विचार करत होतो की पुढेच जाईल, थोडंसं पुढे जाऊन खाईल, पण मला मोह आवरला नाही भजीचा. थोडा मस्त पाऊस पडतोय आणि भजी खायची नाही म्हणजे काय, मस्त आता ताव मारतो. आहा.